जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मी आता LG 1वर आहे आणि हे असे पिलर बनतात, वरतं मेट्रोचं काम चालू आहे. तर आता आपण वरतं जाणार आहोत, तिथं कसं काय आहे म्हणून पाहायसाठी आणि काम कसं काय चालू असते, पटरी कशी काय टाकते, असं तुम्हाला दाखवणार आहे. तर हे जे पायऱ्या आहे ना, ह्या लोखंडाच्या, ते तुम्हाला ह्या पायऱ्या जायचं आपल्याला. आणि कमीत कमी आहे हे 5 मजली, 5 म्हणजे 5 फ्लोर आहे इथं. तर आपण त्या जाणार आहोत. तुम्हाला दाखवतो वरचं आता कसं आहे तर हे. चला मग जाऊ. हाय एव्हरीवन, तर भावांनो, मी आलो आहे जिथं मेट्रोचं काम चालू आहे वरच्या फ्लोअरवर. तर खूप वरत आलो आहे मी, पाहू शकता. आता इथून ते पटरी गिटरी टाकते इथून आणि मग अशी मेट्रो धावन मग ऑटोमोटिव्ह स्क्वेअरपासून कनानपर्यंत. तर असा इकडचं दाखवतो तुम्हाला. काही लोकांना पाहिलं नसेल कसं राहते बा, तिथं असं काम चालू आहे. हे आहे LG 1. तर इथं इंजिनियर लोक, वर्कर लोक काम करतात, दिसलं का? आणि हे आम्ही आता वरता आणि इथं पाहू शकता तुम्ही नागपूर, हे जायका मोटर्स घ्या इथं. तर असं आहे तिकडं. खालचा रोड दाखवतो तुम्हाला, थांबा. हे बा, खाली रोड आहे हा. हे अशा गाड्या येतात, दिसलं? आणि ह्या वरचं तर असं आहे हे, पाहू शकता वाटलंच तुम्ही. हे इंजिनियर लोक इकडे काम करून राहिले आणि आम्ही इकडे व्हिडिओ शूट करत आहे.